हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical GK Marathi या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. तर आज आपण इथे अंगणवाडी सुपरवायझर या पेपरमध्ये आलेले प्रश्न बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पूर्ण बघा. प्रश्न क्रमांक एक, माहितीचा अधिकार कायदा कधीपासून लागू झाला? उत्तर आहे एक ऑक्टोबर दोन हजार पाच. नेक्स्ट बघूया प्रश्न क्रमांक दोन, जागतिक लोकसंख्या दिवस केव्हा साजरा केला जातो? उत्तर आहे अकरा जुलै. नेक्स्ट बघूया नंबर तीन, कायद्यापुढे समानता कोणत्या कलमानुसार दिली जाते? उत्तर आहे कलम चौदा. चार नंबर, एक ग्राम प्रथिनेपासून किती कॅलरीज ऊर्जा मिळते? उत्तर आहे चार कॅलरीज. नेक्स्ट, मिशन इंद्रधनुष्य ही योजना कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे लसीकरण. तर ही लसीकरणाशी संबंधित असलेली योजना आहे. सहा नंबर, सहा ते चौदा वयोगटातील मुलांना सक्तीचे व मोफत शिक्षण कोणत्या कलमानुसार आहे? उत्तर आहे कलम पंचेचाळीस. बेकिंग पावडर म्हणून कोणते रसायन ओळखले जाते? उत्तर आहे सोडियम बायकार्बोनेट. नंबर आठ, मनोधैर्य योजना कोणासाठी आहे? उत्तर आहे हिंसाग्रस्त महिलांसाठी. नऊ नंबर आहे, अंगणवाडी पर्यवेक्षकेचे म्हणजे सुपरवायझरचे किती अंगणवाड्यांवर नियंत्रण असते? तर उत्तर आहे पंचवीस. दहा नंबर, किती लोकसंख्येसाठी एक अंगणवाडी असते? उत्तर आहे चारशे ते आठशे लोकसंख्येसाठी. अकरा नंबर, किती लोकसंख्येसाठी मिनी अंगणवाडी असते? उत्तर एकशे पन्नास ते चारशे लोकसंख्येसाठी मिनी अंगणवाडी असते. प्रश्न क्रमांक बारा, मुंबई भिक्षा अधिनियमाचा मुख्य उद्देश काय आहे? उत्तर आहे भिक्षेकरी निर्मूलन. नेक्स्ट बघूया, फिरती अंगणवाडी योजनेचा उद्देश काय आहे? उत्तर आहे स्थलांतरित लोकांच्या मुलांना शिक्षण आणि योग्य पोषण देणे हा मुख्य उद्देश आहे. प्रश्न क्रमांक चौदा, पोक्सो कायदा कोणासाठी तयार करण्यात आलेला आहे? उत्तर आहे बालकांचे लैंगिक शोषण प्रतिबंधित करण्यासाठी. प्रश्न क्रमांक पंधरा, डाळी, पालेभाज्या आणि दूध यापासून कोणते जीवनसत्व मिळते? उत्तर आहे जीवनसत्व ब. या जीवनसत्वाची सगळ्यांनाच गरज असते. प्रश्न क्रमांक सोळा, गलगंड हा विकार कोणत्या अन्नघटकाच्या कमतरतेमुळे होतो? उत्तर आहे आयोडीन. प्रश्न क्रमांक सतरा, गाव पातळीवर अंगणवाडी कोण चालवते? उत्तर आहे अंगणवाडी कार्यकर्ती. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्षा कोण होत्या? तर त्याचं उत्तर आहे जयंती पटनायक ह्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्ष होत्या. पुढचा प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्नच्या स्त्री शिक्षण विषयक राष्ट्रीय आयोगाच्या अध्यक्षा कोण होत्या? उत्तर आहे दुर्गाबाई देशमुख.
प्रश्न क्रमांक वीस आहे, पोषण अभियानाचा प्रमुख कार्यक्रम कोणता आहे? उत्तर आहे, पोषण कमी करण्यासाठी प्रभावी योजना राबवणे. लहान मुलांच्या पोषणाविषयीची ही योजना आहे. पुढचा प्रश्न आहे, पोक्सो ॲक्ट बालक लैंगिक अत्याचार अधिनियम कधी लागू करण्यात आला आहे? उत्तर आहे दोन हजार बारा. कौटुंबिक हिंसाचार अधिनियम कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? उत्तर आहे दोन हजार सहा. तर मैत्रिणींनो, हे होते काही महत्त्वाचे प्रश्न. यामधल्या तुम्हाला दोन ते तीन मार्काचा नक्कीच फायदा होईल. तुमचे पेपर अजून झाले नसतील तर तुम्ही हे प्रश्न अगदी तोंडपाठ करा आणि आपल्या मैत्रिणींपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नेक्स्ट अपडेट घेऊन.